इचलकरंजी शहरातील कबनूर गावातील राहणारा अभिनंदन कोल्हापुरे यांची डोक्यात दगड, सिमेंटची पाईप मारून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. इचलकरंजी कोल्हापूर रोडवर कबनूर जवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर ही हत्या करण्यात आली आहे. यामुळे शहरातील शांतता सुव्यवस्था ऐरणीवर आली आहे. दरम्यान त्याच्याच मित्रांनी त्याला घरातून बाहेर बोलावून घेऊन हत्या केली आहे असा संशय आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. कबनूर येथील अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. सध्या ते कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या परिवारासह राहत आहेत. काल काही कामानिमित्त ते परगावी गेले होते. रात्री 11च्या सुमारास घरी परतल्यानंतर त्यांच्याच घराजवळील असणाऱ्या एका मित्रानं त्यांना बोलावून घरातून बाहेर नेले. त्यानंतर इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर रात्री 1:30च्या सुमारास अभिनंदन हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांच्या डोक्यात दगड व सिमेंटचं पाईप घालून वर्मी घाव घातल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तुमच्या मुलाला लगेचच आणून सोडतो असं सांगून त्याला घरातून ते घेऊन गेले होते. मुलगा घरी परत न आल्यामुळं त्यांनी शोधाशोध केली असता रक्ताच्या थारोळ्यात रोडवर अभिनंदन पडले होते. त्यांच्या लहान भावानं याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी केली, तोपर्यंत अभिनंदन यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. शिवाजीनगर पोलिसांनी पाहणी करून बॉडी उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आली आहे. तसेच तपासाची चक्र वेगानं फिरवली आहेत. घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून आरोपीचा शोध सुरू केलाय. आरोपींनी अभिनंदन यांना बोलावून घेऊन भर रस्त्यात मध्यरात्रीच्या सुमारास हत्या केल्यामुळं कबनूर परिसरात एकच खळबळ माजली आहे. हॉटेलमध्ये जेवल्यानंतर वाद झाल्याच्या कारणातून ही हत्या झाल्याची समजतीये, पण या खुनामागचं नेमकं कारण अजून समजू शकलेलं नाही. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर एकच गर्दी केली होती. अभिनंदन कोल्हापुरे हे एका बँकमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत होते. तसेच त्यांच्या जिल्हा बँकेचे कामकाज असायचं. त्यांची एवढी निर्घृणपणे हत्या का केली याचा तपास पोलिसांनी घ्यावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. सध्या किरकोळ कारणातून इचलकरंजी शहरामध्ये हत्या, मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.